शिवसेना शिंदे गटाचे बुलडाण्याचे आमदार संजय गायकवाड यांच्यावर कारवाईची टांगती तलवार आहे कारण गायकवाड यांच्या गळ्यातल्या लॉकेटबद्दल त्यांना एका मुलाखतीत प्रश्न विचारण्यात आला त्यावेळी एकोणीसशे सत्त्याऐंशी साली आपण एका वाघाची शिकार केली होती आणि त्याच्या दाताचं हे लॉकेट असल्याचं गायकवाड यांनी सांगितलंय त्यांच्या या वक्तव्यामुळे गायकवाड चांगलेच अडचणीत आले त्यांच्या गळ्यातलं वाघाच्या दाताचं लॉकेट जप्त करण्यात आलंय आणि देहरादूनच्या प्रयोगशाळेत पाठवण्यात आलंय प्रयोगशाळेचा अहवाल आल्यावर गायकवाड यांच्यावर पुढची कारवाई केली जाणार आहे वाघ हा तो वाघ दात आहे काय त्याचं नेमकं हे थोडस मला एकोणीशे सत्याऐंशी एकोणीसशे सत्याऐंशी असतदारसंघाचे आमदार संजय गायकवाड यांच्याकडून त्यांच्या गळ्यात असलेला वाघाचा दात जप्त करण्यात आलेला आहे सदर जप्त केलेला दात हा वैद्यकीय तपासणीसाठी अं वाईल्ड लाईफ इन्स्टिट्यूट ऑफ इंडिया देहरादून येथे पाठवण्यात येत आहे तिथल्या प्रयोगशाळेचा निष्कर्ष आल्यानंतर पुढील कायदेशीर कारवाई जी आहे ती करण्यात येणार आहे